बॉर्डरवरून लग्नासाठी घरी आल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील खेडगाव नंदीचे तालुका पाचोरा येथील जवान मनोज पाटीलचा सोमवारी दिनांक 5 विवाह झाला. त्यांना सीमेवरील युद्धजन्य परिस्थितीमुळे कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश मिळाले. कुटुंब चिंताग्रस्त झाले. देशाला गरज असताना मी घरी राहणार नाही म्हणत लग्नानंतरच तिसऱ्याच दिवशी मनोज गुरुवारी दिनांक 8 देशसेवेसाठी सीमेवर रवाना झाले. विशेष म्हणजे नववधूनेही हृदयावर दगड ठेवून देशासाठी बॉर्डरवर आपला सिंदूर पाठवत असल्याचे सांगत पाचोरा रेल्वे स्थानकावर पतीला निरोप दिला. यावेळी कुटुंबियांनी वंदे मातरमच्या दिलेल्या घोषणांनी अवघे स्थानक देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाले. पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत व पाकिस्तानात तणाव निर्माण झाला आहे. त्यामुळे सैन्य दलात कार्यरत असलेल्या जवानांना तत्काळ पुन्हा सैन्य दलाच्या मुख्यालयी येण्याच्या सूचना प्राप्त झाल्याने मनोज पाटील देश कर्तव्यासाठी रवाना झाले.
गणेश पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.